नमस्कार, मी डॉक्टर मृणाली मृणाली वावरे. अ, मी अ, निवासी वैद्यकीय अधिकारी बाह्य संपर्क अ, ठाणे अशी आहे आणि अ, अ, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलाश पवार सर याच्या वतीने मी आज इथे अ, या हॉस हॉस्पिटलच्या कॅम्पला आलेली आहे, अ, खडेगोवेली या कॅम्पला. अ, ही जी कॅन्सर मोबाईल व्हॅन आहे ही अ, याचा फर्स्ट टप्पा आपल्या ठाण्यामध्ये सुरू झाला होता आणि तो फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याकडे ही व्हॅन आली होती. साधारण वीस दिवस आपल्याकडे कॅम्प होती कॅ ही व्हॅन अ, होती आणि या व्हॅन्समध्ये आपण अ, तीन कॅन्सर्स याचं अर्ली डायग्नोसिस म्हणजे स्क्रीनिंग आपण असं करतो. So cervical cancer, breast cancer आणि ओरल कॅन्सर अशा तीन कॅन्सरचं आपण अर्ली डायग्नोसिस करून पेशंट जर कॅन्सरचा असेल तर त्याचं बायोप्सी, सस्पेक्टेड पेशंट असेल तर त्याचं बायोप्सी करतो आणि बायोप्सीनंतर जर पेशंट पॉझिटिव्ह आला तर त्या पेशंटला काय ट्रीटमेंट लागेल त्याप्रमाणे आपण त्या पेशंटचं फॉलोअप आणि त्याचं ट्रीटमेंटवरही स्टार्ट करतो. अ, फेब्रुवारीच्या अ, जेव्हा आपल्याकडे ही कॅम्प व्हॅन होती तेव्हा आपण साधारण सतराशे पेशंट या पेशंट या व्हॅनमध्ये स्क्रीन केले आणि या अ, एवढ्या पेशंट्सनी त्या व्हॅनचा लाभ घेतला आणि त्यात अ, साधारण पन्नास पेशंट्स आपल्याला सस्पेक्टेड कॅन्सर असे भेटले, सस्पेक्टेड, आणि त्यानुसार आपण त्या पेशंटला ट्रीटमेंटवरही घेतलं आहे. आता नंतर मग ती पॅ व्हॅन दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये जाऊन मेमध्ये सेकंड टप्प्यामध्ये आपल्याकडे परत आली आहे आणि फर्स्ट मे सेकंड मेपासून आपला हा कॅ मोबाईल व्हॅन कॅम्प कॅम्प सुरू झाला आहे. पहिला जो होता तो टी एम सीला होता चार दिवस आणि नेक्स्ट आज अ, ख खडेगोवेली कल्याणमध्ये हा के डी एम सीमध्ये हा कॅम्प व्हॅन आलेली आहे. तर मी असं आव्हान करेल की मॅक्झिमम पेशंट्सनी, सगळ्या कल्याण डोंबिवलीकरांना मी आव्हान करेन की मॅक्झिमम पेशंट्सनी या व्हॅनचा लाभ घ्यावा आणि अर्ली डायग्नोसिस जर आपण केलं तर आपण नक्कीच कॅन्सर सारख्या रोगाला पण मात देऊ शकतो असं मी म्हणेल. Thank you.
आज दिनांक सात मे रोजी आपण खडेगोलवली नागरी आरोग्य केंद्राअंतर्गत कर्करोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. सदर शिबिराचा जो उपक्रम आहे तो महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येत आहे आणि सदर शिबिरासाठी आपल्याला माननीय माननीय आयुक्त Abhinav Goyal sir, M O H madam, doctor Deepa Shukla madam, तसेच सदर व्हॅन ज्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिली असं असे आपले civil surgeon doctor Kailash Pawar sir, आपले deputy director doctor Ashok Nandapurkar sir या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. आज आपण इथे स्क्रीनिंग करून ब्रेस्ट कॅन्सर, ओरल कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर याच्या संदर्भातलं निदान आपण करतोय. त्याच्यासाठी आपण हा कॅम्प भरवलेला आहे आणि याच्यासाठी आपल्याला सिव्हिल सर्जनची पूर्ण टीम उपलब्ध झालेली आहे, ज्याच्यामध्ये गायनेकोलॉजिस्ट आहेत, डेंटल सर्जन आहेत आणि डॉक्टर मृणालिनी मॅडम आहेत माझ्याबरोबर. त्यांनी पण आपल्याला खूप सहकार्य केलेलं आहे.